हो हो हो, कुस्तीकडे लक्ष द्या. कुस्तीला सरपंच म्हणून तानाजी आहे. एकेकाळचे तुफानी पैलवान आहेत, बिजली मल्ला आहे. तानाजी साळुंके हे नाव या पंचकृषीमध्ये गाजलेलं नाव आहे. मैदानामध्ये पंच म्हणून कामगिरी पाहताना आनंद वाटतोय. आतापर्यंत योगासन केला, आता स्वतः लंगोट लावून मैदानात आलाय अंकुश खांडेकर. त्या बाजूला गेलेला आहे. परभणी जिल्ह्यातलं गंगाखेड तालुका गाव त्याचं.
हा नाही
गणेश समशेट्टी आणि अभिषेक जोगदंडाशी कुस्ती लागली. कार्यकारी सोसायटीच्या माध्यमातून लागलेली आहे. मी मगा सांगितलं, विविध संस्था पुढारलेल्या आलमल्याचं मैदान यशस्वी करण्यासाठी, गोरगरिबांच्या पैलवानाच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्यासाठी येणारी पिढी सशक्त झाली पाहिजे, बलदंड झाली पाहिजे, निरोगी राहिली पाहिजे, निर्व्यसनी त्या ठिकाणी राहिले पाहिजे. हा वा. आणि जाजगीचा पैलवान विजय झालेला. कैलासवासी चंद्रकांत नामदेव मस्के यांच्या स्मरणामध्ये ठेवलेली चार हजार रुपये नामाची कुस्ती. दोन्ही पैलवान या की ज्या अंग लंगोट लावून यायचं आहे. चार हजार रुपये नामाची कुस्ती आहे. सन्माननीय नवनाथजी मस्के यांच्या वतीनं चार हजार रुपये.
सरका हो जरा, सरका तिकडून.
कैलासवासी
अरे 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 बाबा.
चंद्रकांतजी नामदेव मस्के यांच्या स्मरणामध्ये त्यांचे सुपुत्र, त्यांचे चिरंजीव सन्माननीय नवनाथजी मस्के यांच्यातर्फे चार हजार रुपये नामाची कुस्ती.